पिले पिले ओ मर जानी. आ आ या तरी म्हणलो कोण काय भेटत नाही, जाऊ दे. पिले पिले ओ मर जानी. गांजा फुकला काय म्या? एक प्या खानाच लागते. पिले पिले ओ मर जानी. ऊन कळत नाही, काहीच कळत नाही. सकाळ जर ना लावलंय. वहिनी, जेवायला वाट, जेवायला जेवायला भूक लागली.
जेवाय पाहिजे. भूक लागली?
हा.
जेवाय वाढायचंय तुला? जेवाय वाढायचंय तुला? तुझ्या तिरडीचा हाणला बांबू. तुला सारखं जेवाय कुठून द्यायचंय? कुठून द्यायचंय? हा, तू तू मरत का नाही शाळेत? इकडे ये तू, इकडे ये तू. तुला जेवण येते ना?
काय झालंय?
जेवाय येते तुला? जेवाय जेवाय पाहिजे तुला?
झालंय तुला?
जेवाय पाहिजे?
काय झालंय?
जेवाय पाहिजे? काय पाहिजे? मेनू काय काय पाहिजे खायला? काय पाहिजे?
थांब.
काय पाहिजे?
वहिनी, की सोड, सोड की.
येतय पिऊनची पिऊन आणि दुसऱ्याला उपेताप.
खाली बस.
का?
बस खाली.
कमून अर्धी शाणी द्यायची का क्वार्टर?
खाली बस. हा. ए वहिनी,
येतय आणि मला जेवण मागत आहे.
ओ बया, अयो,
माई तिकडं राहती,
थांब की, ऐकून.
पोराला
बाप तिकडं राहतय, भाऊ
अरे
मारायला लागली
तिकडे.
काय गोष्ट ऐकून घे की.
खुशाल ही.
काय
हे कल म्हणते, हे दिराला मारतेत का ग?
ए
अगस्तळे लेकराला मग हिने मारलं ना, काय झालं तर? कमून मारलं तिने? पार झाडून.
तोंडाचा वास घ्या, घ्या तोंडाचा वास, किती पिऊन आलंय.
अगो, तोंडाच्या वासाचं तुला काय करायची? तू कोण आमच्या घरची?
ए,
हा
जाळ झालं ह्याचा. मी सांगायला ह्याचं लग्न करून द्या. ह्याचं लग्न झालेलं दिसलं पाहिजे, ह्याची बायको येईल.
हा, बघू बघू, देवा आम्ही करून. खुशाल पोराला झाडून मारिते. नीट बस, नीट बस, नीट बस.
येत इकडून तिकडून पिऊन आणि मलाच काय बी मागत आहे.
आणि कुठं गेलता तू एवढ्या वाढूळ? खुशाल हिचा मार खाला अगस्तळीच्या. हिला मी चांगलं बघत आहे हिला. का ग झाडून मारित आली?
गोडी सांगते, मला बोलायचं नाही हा तुम्ही. तो
हाय का? अरे तुला बोलती धीराला परत.
काय केलंय?
तिने फायदा घेतलाय, तुझा फायदा घेतलाय.
काय केलंय? काय गरज आहे का तुम्हाला? मी झाडीत होते ऑलरेडी. तुमच्या मायची कुरकुर कुरकुर सकाळपासून महाग असती, तितक्यात यायचंय आणि वहिनी मला जेवाय दी. कुठून द्यायचंय?
मग काय तू घाबरती काय? हा, देवाय मागितलं म्हणून.
देवा की मग झिजतान काय तुम्ही?
हा, त्याचं लग्न होसर मोठी दाटी भाऊजा येईस ना, काय झालं केलं तर?
मोठी धाटी बोलायची पद्धत असती मोठ्या धाट्या भाऊजाईला. कसं बोलता तुम्ही?
मग काय मोठ्याने बोललोय काय?
अशी मोठी भाऊजाई असते,
हा, प्रेमाने
अशी मोठी भाऊजाई असते का?
बघितलं का आणि कसं बोलताय हे भराळय ना.
बोललोय की. ए आहे, सांग की हिला.
अगं तू पोराला नुसते गुचकत देतीन, हे करू करू हे करते. तू काय लय मोठी ही झाली काय?
मी तो जीव घेईन आता जर बोललास.
का ग?
एका चापटीत खाली पाडीन.
हा, सारखं माझ्या पोराला हे करीती.
ऐकला, मी मोठी भाऊजाई ना ह्याची.
मग तू मोठीने हाणावं का त्याला?
मी एका चापटीत खाली पडन. आणि नीट बोलायचं कोणी शिकवलंय का नाही?
अयो, दिराला हानी तिची, दिराला हानी तिची.
दिरा तुम्हाला हाणीन मी.
हा, कमून हाणशील?
मग नीट वळण लावायचं सोडून दोन्ही पिदाडे गळ्यात बांधले आणि बांधले तर
हा आम्ही पिदाडे आहेत काय?
सासरा बी तसं ते बघा, त्याला चालता तरी येतं का, चालता तरी येतं का?
ऐका येते धाव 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 येते, धाव धाव येते.
लाठी सरसर त्याला एकड करीत
अरे तू एवढं कशाला प्यायचं बाबा? तू तरी काय माया कुटाणा करतो डोक्याला.
घ्या घ्या घ्या.
ही बाया आगसते.
हा गण एका दिवशी घरात.
अगो तू तू
ए शांत, थंड थंड थंड.
काय डोक्याला टेन्शन करतो तू? हिच्या देखता पिऊन येतो आणि ही बाई कशी करते? जमू तरी देईन का उद्या लग्न तरी होऊ देईन का? ह्या बाई देखता पिऊन खाऊन येतोस तू घरादारात.
तू लवकर बायको कर, मला काय माग जाऊ नको बघ, सांगायला लागले गोडीमध्ये.
तुला काय वज झालं का त्याचं?
हा
आणि एवढी ताव ताव बोलती तू. आम्ही आम्ही त्याचं लग्न देऊ करून.
मला काय मागायचं नाही, माया नवऱ्याला मी देत नाही. ह्यो कुठं आली कुठं वायली खातात, वायली खातात.
नवऱ्याला देत नाही. फटाकडी
हे माझ्याकडे काय येतं, काय येतं म्हणा हे माझ्याकड
फटाकडी साऱ्या दुनियातली फटाकडी. तुला बी कळत नाही बाबा, ह्या बायाच्या नादाला लागलास मोकार. कशाला मला मागायची भाकर?
काय नादी लागलोय मी हिच्या.
झुलतो आणि मी झुलतो नादाला लागलोय नीच्या.
मला मागायची भाकर. मी दिली असती ना घरी गेल्यावर दिली असती.
भाकर मागली मी, भाकर मागितली.
चल चल घरी गेल्यावर दिली असती म्या.
द्या बा, कुठं तरी घेऊन जाता त्यांना घरी.
चल आपला घरी, हिच्या नको नादा लावू.
घरी चल म्हण घरी.
बघ बघ हा गा अगो पोरगं थांब.
ए एका चापटीत खाली पाडीन. काय लावलंय?
तू तू खाली बस, तू खाली बस, मी हिला बघते थांब.
चापट घालचे, चापट घालचे. आणि नीट तरी बोलायचं शिक ना पहिल्यांदा, भंगाळलेली अवलाद.
तुला उठून चालायला लागलं, खाली बस खाली बस. अगं मी उठून घरी चालले तरी तू आमच्या माग कर कसा करते का ग? हा मग मागायचं नाही आपले, मी बघा तू गा बस आता घरी.
मला मागायचं नाही त्यांनी काही. चुलीत जा तू
पोरग नेऊन दे माझं. हा
घरी जातय बाई, एका राळ पडतय कुठं बी.
अयो हाय
बघा कुठं चाललंय बघा. तू इकडं चल ना बाबा, चल तुझ्या माईकडं चल. हा जा घेऊन.
काय हिने नको नको केलं रे.
हे
हिच्या काय नादाला लागतो तू? घरी चल. कशाला एवढं तुला कोणी पाजली?
माया का नादाला लागतो म्हणजे?
कोणी पाजली तुला एवढी?
माया नादाला कधी लागले ते?
माझा मित्र प्रदीप्या,
मित्र आता कुत्रा आला का आता मार खायला?
परदीप्या,
माझा मित्र प्रदीप्या.
आणि पण तो आला का आता मार खायला? मार तुला खावा लागायला ना.
परदीप्याने पाजली ना तुम्हाला?
ह्याला आवरावा का हिला बघावा चंडाळणीला.
परदीप्याने पाजली ना? काय काय म्हणले परदीप्या?
ही चंडाळणीला काय साधी नाही.
प्रदीप्या मला एक एक पॅक घेऊन
हा आणि आणि काय काय म्हणला?
काय नाही एक
हा
अरे हिला नको सांगू, गोड बोलून इचरीन परत आपला बोबाट साऱ्या भावकीत करीन.
चकना घेतला का? चकना चकना
हिला नको सांगू, गोड बोलून विचारतीन साऱ्या भावकीत करते.
चकना घेतला का भाऊजी?
हिचं नको ऐकू.
चकना
हाय का?
नाही, टाकणं नाही घेतला.
दारूच घेतली?
अरे तिला काय बोलतो तू? तो अगस्तळे बयाला आपलं बोबाट करते ती.
अरे दारू तरी कामून घेतली तर दारू, कामून घेतली तर दारू?
ए काय
हाय का बघ ह्याच्यामुळं म्हणते.
आ तो पेट कसा झाला नाही, तो
लावलंय माझ्या धरण
बघ मी म्हणते तुला
पेट कसा झाला
पेट
त्याच्यामुळं.
नाही, तो जळ कसा झाला नाही बघा.
म्हणजे माझा पेट करते काय? होय
हाय का हाय का?
अरे तुला बोलताय हे मला खुशाल. मोठी धाटी भाऊजाई, मोठी
अगं पण तुम्ही वाढूळ झालंय, तुला
मोठी मोठी धाटी भाऊजाई ना, मोठी धाटी भाऊ.
वाढूळ झालंय. मी हिला म्हणते ग बस ग बस, मग पोरग पेलंय. हिने आमचा रामदाळा लावलाय, रामदाळा लावलाय.
मला भाकर का मागितली?
इकडे हो तू घरी चल.
भाकर का मागितली?
तिकडे बोलले माझ्या मित्रांनी.
भाकर मागते, भाकर मागते,
कशाला मित्रांनी चला आपल्या घरी. हिच्या बी नको नादा लागू. ही भावकी रावकी तमाशा करायला लागली. तू घरी चल.
भाकर मागतान का इथून पुढे मला? मला जेवाय मागायचं नाही तू सांगायला लागले.
किती दम द्यायला लागले
तू
होय
पोराला.
माय बाप आहे त्याच्याकडून मागावं ना तिथं.
थंड घे की म्हातारे तू.
माझ्या भावाच्या घरात राहायचं नाही आणि पाऊल टाकायचं नाही. हा.
अयो, माझ्या भावाच्या घरात राहायचं नाही म्हणतो ह्यो.
ए अयो बघ आता ही निघाली पोराला दगड आणायला गे बाया.
तू थांब राम, तू थांब. हा भाऊ कुठून आणलास? तर मोजितो का तुला? मोजितो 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 मोजितो. तू मारतो का वापस? माझ्या भावाच्या घरात राहायचं नाही म्हणतो तू. हा, तुला अक्कल आहे का?
तो पोरग किती मारलंय हिने, वाढूळ झालंय पोरग, मारलं हिने
अक्कल आहे? हा, स्वतःच स्वतःच बी होऊ द्याय ना आणि दुसऱ्याला बी
खुबा गेलाय
लय
माझ्या भावाच्या
वहिनी.
किती वाढूळ झालंय,
घरात राहायचं नाही.
अरे खुबा गेलाय की.
पोरालाच मारिते निसती, पोरालाच मारिते, कवर ही ऐकावा.
मी निघून जाईना माझ्या घरी.
जा माया पोराला मारिती.
हा, एक असलं पिदाड हे, ते तिसरं पिदाड माझ्या गळ्यात बांधलंय.
हा हा आणि सारखी धीराला मारायला हिला हाय का अक्कल काय? हं?
दिराला बोलायला जमतं का भाऊजीला माझ्या घरात राहायचं नाही? मग वाटोळं झालं ना सगळं तुमच्यामुळं.
एवढं असतंय काय? हं? फाटाकडी म्हणी सारखी धीराला मारिती, सारखी धीराला.
ते बघा चालतं येतं का?
अगो बाया बाया बाया.
हा?
आय, म्या काय केलंय?
हा?
हाय का माया माग लागलाय का म्हणून?
हा?
आय, माया का माग लागलाय?
येडा गेला तुम्ही होय. मला हाणतात,
तुमची माय, तुमची तुमची
लागली
मला हाण.
तुमची माय, तुमची तुमची माय, तुमची.
मारू पर हिला म्हणलं होतं आगस्थळपणा करू नको, तरी भांडणं भांडणं काढीत बसती आणि सारखं.
कुठं भेटलं होतं? कुठून पदरात पडलाय धीर म्हणून मारितो का काय मग आम्हाला?
वहिनी असं काय बोलती तू होय? हा जेवा दिल नाही मला तो,
जेवाय दिलं.
हा पोरग मला बी मारायला लागलं आणि तिला मारायला
जेवा दिल नाही मला.
घ्या, खा मार, खा लेकाचा खा मार.
लागलं, मारून दे आता. हा
आता
जर का नाला डोक्यात दगड घाली.
मी तुला मारूनच टाकीन.
अयो अरे गप बाबा, नको तिच्या नादी लागू, तुला गपरा म्हणते मी.
हे काय, ह्याला काय म्हणतात?
माया नादी लागाय काय? पागल आहे का काय ते? तू माया नादी लागला का? लागला नाही ना?
ह्याला काय म्हणतात?
काय म्हणतात?
हे घालीन डोक्यात,
पागल आहेस ना तू. निवाळ घे, बघ लेकाची करतूत. मोठा लेक तर
एक डोक्यातच मेंदू असे साईडला काढेन. हा.
बघ, बघितलं का?
अरे गप बाबा गप, नको राऊंदळा करू, गप बस, त्या बाईचं नको ऐकू तो.
पागल झालंय. निवळ गिन्यान गिन्यान गेल्यावर झालं ना.
अगं, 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 अरे, थांब, थांब, थांब.